खिशात ठेवलेल्या मोबाईलचा अचानक स्फोट झाल्याने त्यात गंभीर जखमी होऊन शिक्षकाचा मृत्यू झाला. तर त्याच्यासोबत असलेला नातेवाईक गंभीर जखमी झाल्याची घटना गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील सेरेगाव बांध इथे सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास घडली. सुरेश संग्रामे वय 55 असं मृतक शिक्षकाचे नाव आहे. तर नत्थू गायकवाड वय 56 असे गंभीर जखमी असलेल्या इसमांचं नाव आहे. मृतक सुरेश संग्रामे आणि गंभीर जखमी नत्थू गायकवाड हे नातेवाईक असून दोघेही भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील सिरेगाव टोला येथील रहिवासी आहेत. दोघेही नातेवाईकाच्या एका कार्यक्रमासाठी अर्जुनी मोरगावाकडे निघाले असता ही घटना घडली. गंभीर जखमी नत्थू गायकवाड यांच्यावर सध्या भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. Sunil Kawale, the sting operation news, Gondia.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.